दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. निरा खोऱ्यातील आपण माहिती घेत आहोत. निरा खोऱ्यातही आज मुसळधार पाऊस झालेला आहे आणि यामुळं तिथे जी धरणं आहेत त्या धरणांमध्ये 4.16 TMC पाण्याची वाढ झालेली आहे. चार धरणांमध्ये यंदा चार धरणांमध्ये 69.25% इतका पाणीसाठा झाला आहे, जो गतवर्षी 57.89% होता. म्हणजे जवळपास 12% पाणी हे मागील वर्षीच्या तुलनेत निरा खोऱ्यामध्ये जास्त आहे. तिथला एकूण उपयुक्त पाणीसाठा हा 33.47 TMCचा आहे. मागच्या वर्षी तो याच तारखेला 27.97 TMC इतका होता. दरम्यान आज भाटघर धरणावर 31 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. या प्रकल्पामधला एकूण पाणीसाठा हा 15.75 TMC इतका आहे. धरण 67% इतकं भरलेलं आहे. निरा देवघरवर 103 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. या धरणामध्ये 7 TMC पाणीसाठा आहे. हे धरण 60% भरलेलं आहे. वीर प्रकल्पावर 14 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. या धरणामधला एकूण पाणीसाठा 4.04 TMC इतका आहे. हे धरण 86% इतकं भरलेलं आहे आणि या धरणातनं आज 1000 क्युसेकनं पाणी नीरा नदीमध्ये सोडलं जाणार आहे. गुंजवणी धरणावर 151 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. या प्रकल्पामधला पाणीसाठा 2.62 TMCचा आहे. धरण 71% भरलेलं आहे. एकूण चार धरणांमध्ये जो पाणीसाठा आहे तो 69.25% इतका आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.